हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, राधा रमन हरी गोविंद बोलो, राधा रमन हरी गोविंद बोलो, राधा रमन हरी गोविंद बोलो. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्रावण मासातील श्रीकृष्ण जयंती व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझ्या हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, श्रावण मास, कृष्ण पक्ष, सोमवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रीकृष्ण जयंती साजरी होत आहे. अर्थात या दिवशी मध्यरात्री बारा वाजून तेहतीस मिनिटांनी भगवान श्रीकृष्ण आपल्या पृथ्वी तलावर, मृत्यूलोकावर जन्म घेत आहे धर्माच्या आणि भक्तांच्या रक्षणासाठी. मित्रांनो, हा श्रीकृष्ण जयंती उत्सव आपण तीन प्रकारे साजरा करू शकता. सर्वात प्रथम मंदिरात, भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात. नंबर दोन, या व्हिडिओत मी जे सांगत आहे त्याप्रमाणे. आणि नंबर तीन, आपण आपल्या राहत्या घरी. अशा प्रकारे आपण भगवान श्रीकृष्णाच्या चरणी आपली सेवा अर्पण करायची आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्या घराच्या परिसरात एखादे कुटुंब पारंपरिक पद्धतीने श्री कृष्ण जन्मोत्सव दरवर्षी आपल्या घरी सार्वजनिक पद्धतीने साजरा करत असेल तर त्यात आपणास यंदा आमंत्रण असता सामान्य श्री श्रीकृष्ण भक्त म्हणून आपण अवश्य या जन्मोत्सवात काही पूजा साहित्य घेऊन भाग घ्यावा असे आपणास सांगणे आहे. पण काही धार्मिक नियमांचे पालन या कुटुंबाकडून होत आहे किंवा नाही हे पाहणे देखील फार गरजेचे आहे. अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता जास्त असते. एखादे फार मोठे धार्मिक कर्मकांड आपल्या हातून घडले वा त्यात आपण छानपैकी भाग घेतला असा गोड गैरसमज आपला होतो, सर्वांचाच होतो. कार्यक्रम संपल्यानंतर तिथून आपण बाहेर पडतो आणि घरी येतो. तर असे होऊ नये म्हणून खास हा व्हिडिओ मी आपल्यासाठी सादर करीत आहे. यात नियमावली अशी आहे मित्रांनो. पहिला नियम, संपूर्ण कुटुंब, जे कुटुंब आपल्या घरी सार्वजनिक पद्धतीने भगवान श्रीकृष्णाची जयंती साजरी करीत आहे, संपूर्ण कुटुंब एकाच देवतेची म्हणजे भगवान श्रीकृष्णाचीच भक्ती करणारे असावे. अनेक देवी देवतांच्या भक्ती देवतांची भक्ती करणारे नसावे. संपूर्ण कुटुंब पूर्णपणे शुद्ध सात्विक आहार ग्रहण करणारे असावे. तामसी आहार नको, परान्न घेणारे नसावे. चौथा नियम, देवघर ईशान्य भागात असून शक्यतो इतरही वास्तुदोष नसावा. पाच नंबरचा नियम असा आहे, शास्त्र मान्य अशा भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर रोज नित्य नियमाने पुरुष सुक्ताचा अभिषेक कुटुंब प्रमुखाकडून होत असावा. सहावा नियम, अशौचाच्या नियमांचे पालन कुटुंबाकडून होत असावे. कोणी बाहेरील त्रयस्थ स्त्री वा मुलगी कोणी आले तरी त्याची खात्री करूनच आपण आपल्या देवघरासमोर त्यांना घेऊन जाण्याचे धाडस करावे. पूर्ण चौकशी अंती कुटुंबातील सदस्यांची शक्यतो कर्मशुद्धी असायला, अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी. आठवा नियम असा आहे मित्रांनो, कुटुंब शक्यतो प्रेमळ, शुद्ध, सात्विक स्वरूपाचा असावे, भांडखोर किंवा तामसी वृत्तीचे नसावे. मित्रांनो, कुटुंब कोणत्याही प्रकारच्या देणग्या कोणाकडूनही स्वीकारणारे नसावे.
हे नऊ नियम मी या ठिकाणी आपल्यास सांगितले आहेत. एवढे आपण खात्री खातरजमा जरी केली तरी त्या घरी जाऊन आपण भगवान श्रीकृष्णाचा जयंती उत्सव आनंदाने साजरा करू शकतो. मित्रांनो, वरीलपैकी फक्त शेवटचा नियम सोडता वरील सर्व नियम आपल्याला मंदिराच्या ठिकाणी आढळत नाहीत. आता मंदिराचे प्रस्थ वाढावे म्हणून देणग्या वगैरे स्वीकारल्या जातात, त्यांचा अधिकार आहे, पण घरगुती पद्धतीने नाही. म्हणूनच धार्मिक कार्यासाठी नेहमी कोणाही भक्ताने प्रथम जागृत अशा मंदिरालाच प्राधान्य द्यावे. मग देवता कुठली असो, गणपती असो, दुर्गा माता असो, कोणी असो, किंवा स्वतःमध्ये व आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये वरील नियमांचे बंधन मोठ्या आनंदाने घालून घ्यावे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रीकृष्ण जयंती संबंधीचा व्हिडिओ जो आहे, जो आपण एखाद्या परिचित व्यक्तीच्या घरी सामुदायिक पद्धतीने साजरा करणार आहोत, तो व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.